तर बघा मित्रांनो, आज आम्ही निघालो होतो जसं बाहेर. माऊली म्हणलं गाडीत हवा कमी आहे तर हवा घेऊ आणून घेऊ. म्हणलं ठीक आहे, चला हवा घेऊ मारली. मग आम्ही आलो बाहेर जरसं मार्केटला. ते म्हणलं तितक्यात आल्या आल्या म्हणलं आदित्य कंटोले म्हणजे आपला मित्रच आहे बघा. तर त्याला म्हणलं, माऊलीला म्हणलं चल त्याला आले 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 सरशी इकडे भेटून घेऊ आपण. मग काय त्याला बघितलं तर तेव्हा काय खवा तयार करीत होता वाटतं. म्हणलं दूध डेअरीवर का मला म्हणलं ट्रेन झाला पोरगा आता. म्हणलं खवा गिवा तयार करतो बघतोय. म्हणलं तर काय बाबा तो काय मस्तपैकी दूध आहे, मायला बायला दूध पाहून लय मन भरलं. याच्या दोघात चाललं होत्या काहीतरी गुलगुल गप्पा. म्हणलं तेवढ्यात आपण आदित्य भाऊला भेटून घेऊ. मस्तपैकी आम्ही गप्पा गिप्पा मारल्या. त्याला काय म्हणलं टाटा करतो तुला आता. त्याला याला टाटा आणि आम्ही दोघं निघालो परत गावात. म्हणलं चल माऊली आपल्याला गावात जायचं. म्हणलं याला टाटा केला आणि निघालो गावात मस्तपैकी. माऊली मग गाडी आणण्याचा विषय काय, माऊली ट्रेन आहे गाडी आणण्यात बघा. तसंच आलो प्लॅनवर, म्हणजे आपला ठिकाणच प्लॅन आहे. मग तिथे विषय निघाला पोहण्याचा. तर म्हणलं चला पोहायला जाऊया. मग पोरं गेले ते पुढून. मग मी या गोपीला कॉल केला, म्हणलं गोपी चला आपल्याला जायचं पोहायला. तर मग आलो गोपींनी, गोपीला म्हणलं गाडी लावते. तर मग काय पोरं बघायला ह्या पाय दादा अंजीर खाण्याच्या तयारीत दिसतोय ह्यो जरा. अंजीर ते अंजिराच्या झाडावर गेला. अरे अब्बा बाप रे बाप, विहिरीला पाणी तर लई आहे बघा. पोरं तर लई उत्सुकता झाली पोहण्यासाठी. हे दादा अंजीर दाखवतो बघा, याला जरा अंजीर जास्तच आवडलेत बघा तुम्हाला सांगतो. मग काय पोहायच्या तयारीत म्हणल्यावर काय आहे, म्हणलं चला पोहू मस्तपैकी. ऊन पण लय फार होतं आज, मस्तपैकी ऊन घेऊन उडी गिडी मारून डबल वर आलो. म्हणलं अरे बाप काय थंडगार लागायला लागलं. म्हणलं पाणी थंड वर ऊन म्हणल्यावर काय मजाच मजा तुम्हाला सांगतो. मस्तपैकी उडी मारून आलो वर सगळे. मग डबल सगळ्यांनी एकदा उड्या आणल्या. मग काय लाटाची तयारीच केली आम्ही, लाटच निर्माण केली आणि पुरी इरी 10-15 जणांनी उड्या आणली तुम्हाला सांगतो. अरे अब्बा पाणी तर वर आहे म्हणल्यावर मजाच मजा येणार रे. अरे अब्बा म्हणलं मग काय पोहणं झाल्यावर मग कपडे गिपडे घातले. चला म्हणलं आता डवू यार गावात. मग काय माऊलीन गाडी गाडी आले कार्यकर्ते आपल्या गाडीवर. कार्यकर्ते आले म्हणल्यावर काय आम्ही निघत होतो. मग <clears throat> म्हणतो आम्ही निघालो म्हणल्यावर काय सगळे गावात जायचे परत. मग सचिन सोबत आलो मी गावात. म्हणलं चलो सगळे एकामेका तटीवर गाडी पळायला हायवे म्हणल्यावर काय हे हे या पुढे नेतं हे नेतं ओव्हरटेक. आता गोविंदन हे आम्ही सोबत चाललो बघा. आता परत आलो गावात मस्तपैकी. गावात इथं थांबलो. मग हे दोघं आले कुल्फे, हे चोट्टे येतं आम्हाला सगळ्याला सोडून दोघंच खायला लागलेत बघा कुल्फ्या. असं नसतंय. मी आलो घरी मग खाल्ला, भूक लागली जरा पोहून म्हणलं चला बिस्किट खाऊ. मग माऊलीला म्हणलं चल बाहेर स्टिंग बिंग पिऊ थंड. याला म्हणलं पिते येणं काय पेलीच नाही. म्हणलं चला, हे आले दोघं कुल्फ्या गिल्फ्या खात. म्हणलं चला शेतात जाऊ. तर मग शेतात आल्यावर काय तर मग टरबूज खायलो. अरे अब्बा टरबूज म्हणल्यावर काय विषय येत नाही, तुम्हाला माहिती टरबुजाची आवड सरायलाच असती. शेतात टरबूज फ्री. मग ते जरा गोड नव्हतं तर मग गोविंद म्हणला चल आपण दुसरं आणू परत. म्हणलं ठीक आहे चला, आपल्याला काय आपल्या शेजारीच मस्तपैकी आपल्या टरबुजाचा बाग आहे. त्यानं आणलं तर हे लाट भरीत मस्तपैकी लयच गोड निघालं आणि राव. मग काय डबल खाण्यात तयारीत मग परत निघालो आम्ही गावाकडचा. ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनल यूट्यूबला सबस्क्राईब नक्की करा बरं का मित्रांनो.